हॅलो यूट्यूब फॅमिली, हे बघा मस्तपैकी आज आपण न फोडणी देता कोळंबीचं कालवण करणार आहे. आणि त्याच्यासाठी आपण हे बघा प्लेटमध्ये साहित्य काय काय घेतलेलं आहे तर त्याची ओळख करून घेऊया आपण. तर सगळ्यात प्रथम आता मी काय काय घेतलेलं आहे तुम्हाला दाखवते. तर हे आहे आपण साहित्य घेतलेलं सगळं. एक बटाटा घेतलेला आहे, 7-8 लसूण पाकळ्या घेतल्या आणि 3 कांदे, 2 हिरव्या मिरच्या, पुन्हा कच्ची हळद घेतली, या सीझनमध्ये मिळते म्हणून थोडीशी, तुमच्याकडे रेग्युलर आहे ती घ्या, कोथिंबीर, पुन्हा टोमॅटो. तर आता आपण हे सगळं साहित्य तुम्हाला मी दाखवलेलं आहे. तर आता आपण कशा पद्धतीने ह्याचा वापर करणार आहे, तर सगळ्यात प्रथम आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर घेतले, 2 हिरव्या मिरच्या, पुन्हा आपण लसूण घेतलेला आहे आणि अद्रक पण टाकलेलं आहे आपण त्याच्यामध्ये. हे बघा लसूणसुद्धा घेतले आणि आता आपण आलंसुद्धा टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. आता हे जरा आपण मिक्सरला फिरवून घ्यायचं थोडंसं पाणी टाकून. तर हा झालेला आहे आपला, थोडंसं मी पाणी टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. तर हे असं या पद्धतीने करून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे झालेलं आहे आता. तर आता पुन्हा आपण हे तुम्हाला मी थिकनेससुद्धा दाखवते बघा. थोडासा पाणी टाकल्यामुळे अजून तुम्हाला घट्ट हवं असेल तर करू शकता. तर आता आपण घेणार आहे कांदे कापून घेतोय. तर ह्या पद्धतीने मी उभे कांदे सगळे कापलेले आहेत. तर आपण ह्या पद्धतीने कांदे कापून घ्यायचे आहेत. तर तुम्हीसुद्धा असे नक्की करा. आणि आपण कसं न फोडणी देता डायरेक्ट हे कोळंबीचं कालवण करतोय, तर अगदी थोडं थपथपीत आहे आणि सुंदर होणार आहे. तर ह्या पद्धतीने बघा मी साहित्य पण आता तुम्हाला दाखवलेलं आहे. साईडला कांदे आता बारीक करून घेतले. ही आहे कोळंबी, 10-12 कोळंबी, आणि त्याच्यामध्ये मी टाकते हा कच्चा कांदा आहे आपला. ह्या पद्धतीने आपण कांदे टाकून घ्यायचे. पुन्हा हे कांदे झाले की आपण लगेचच बटाटे टाकणार आहे. आणि बिगर फोडणीचं आपण हे करतोय, आपण बिनफोडणीचं कालवण करतोय हे थोडं रस्सा असं, आणि ते पण चुलीवर करतोय. स्पेशली आपण चुलीवर हा स्वयंपाक होणार आहे आपला कोळंबीचा रस्सा. आणि हे आहे बघा एक बटाटा घेतलेला, त्याचे 4 काप केले मी ह्या पद्धतीने. पुन्हा आपण घेतो असे मस्त असे चटकदार लाल असे आपण टोमॅटो घेतले, पुन्हा गरम मसाला आणि मीठ घेतलेलं आहे. आणि आपण मिक्सरमध्ये जेव्हा मसाला वाटला त्याच्यामध्येच हळद टाकलेली होती. पुन्हा हा घरगुती मसाला घेतलेला आहे मी. आणि आता हिरवा मसाला जो वाटून घेतलेला त्याच्यातच मी हळदसुद्धा टाकलेली, कच्ची हळद होती. तर हे आता आपण मस्त असं एकजीव करून घेणार आहोत ह्या पद्धतीने. हे बघा हे आता आपलं झालेलं आहे टाकून. आता हातानेच मी सगळं एकजीव करणार आहे.
ह्या पद्धतीने हे बघा, सगळं एकजीव करून घ्यायचं. हळद, तिखट, मीठ, जे काही आपला मसाला आहे सुंदर असं एकत्र करायचं. आणि त्याच्यामध्ये ती स्वच्छ धुवून घेतलेली कोळंबी आपली आहे तर तीसुद्धा आपण अशी व्यवस्थित करून घेणार आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा Chitra's Food & journeyला. तर मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला आरामात दाखवते. हे बघा, आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहे, आपण थोडंसं मिक्स झालेलं आहे, तर आता आपण थोडं त्याच्यात तेल टाकणार आहे. तर कच्चंच तेल टाकायचं आहे आपल्याला, त्याला काही गरम करून घ्यायची गरज नाही आहे, कारण ते चुलीवरच सगळं आपलं होणार आहे डायरेक्ट. तर ह्या पद्धतीने बघा मस्त असं तेल घ्यायचे, अशा 2 वाट्या घ्यायच्या, म्हणजे 2 असे टेबलस्पून घ्यायचे तेल ह्या पद्धतीने. तर आपण 2 वाटे असे हे तेल घेतलेलं आहे. तर आता दुसरीसुद्धा वाटी झालेली आहे, तुम्ही बघू शकता, त्याच वाटीने मी घेतलेलं आहे. म्हणजे आपलं एक चमचा असतो मोठा टेबलस्पून जो म्हणतो आपण, ते 2 चमचे. आणि आता पुन्हा एकजीव करून घ्यायचं आहे आणि आपल्याला ठेवायची काही आवश्यकता नाही आहे. तर आपण आता हे मस्त असं एका मातीच्या भांड्यामध्ये आपण करून घेणार आहोत. तर हे बघा, ह्या पद्धतीने आता आपण सगळं व्यवस्थित करून घेतलेलं आहे हे. आणि आता मस्त असं एक मातीचं भांडं स्वच्छ धुवून घेतलेलं असणार, त्याच्यामध्ये आता आपण हे सगळं जेवढं आपण मिक्स केलेलं आहे ते सगळं आपण याच्यामध्ये आता आपण असं टाकून घेतोय व्यवस्थित एकसारखं सगळं आपण व्यवस्थित, कारण कोळंबी पण त्याच्यातच आहे. फक्त ह्याचा जो रस्सा जो आहे फार चवीला लागतो, तर तुम्ही नक्की एकदा बनवून बघा. या पद्धतीने मी संपूर्ण तुम्हाला व्हिडिओ स्टेप अगदी पद्धतशीर मी दाखवते ते सगळं. तर हे झालेलं आहे बघा आपलं सगळं, हा पूर्ण बाउल हे झालेलं आहे. थोडं आता जे पाणी आपण का टाकणार आहे, कारण मसाल्याचं पाणी जे आहे तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, पण थोडंसं असं मॉइश्चर म्हणजे थोडंसं ओलावा जो बोलतो ना त्यासाठी असावा, थोडा रस्सा पण छान होईल याचा. तर जे भांडं धुतलेलं पाणी आहे ते मिक्सरचं, तेच आपण हे त्याच्यामध्ये ते एवढंच टाकणार आहे, जास्त काही आपण टाकून नाही घेणार. तर ह्या पद्धतीने आपल्याला हे असं करून पुन्हा आता आपण एकत्र ह्याच्यावर असं झाकण एक मस्त असं ठेवून दिलेलं आहे. थोडा वेळ मी ठेवून देते चूल वगैरे आपली पेटवेपर्यंत. तर हे थोडे एक 10 मिनटं आपण असेच बाजूला ठेवून देऊया. जसं दाखवलेलं आहे त्याच पद्धतीने करा आणि व्यवस्थित होईल ते. तुम्हाला तेल जर त्याच्यामध्ये मसाले वगैरे अजून काय ॲड करायचे असेल तर तुम्ही करू शकता. तर ह्या पद्धतीने हे आता आपलं झालेलं आहे. आणि आता आपण थोडा वेळ ठेवून देऊया जोपर्यंत चूल वगैरे आपण हे करेपर्यंत. आता चूल लगेचच आपण चूल अशी पेटवून घेऊया आपण. तर माझं हे सगळं आता तयार झालं. मी कोळसा पण टाकणार आहे त्याच्यात आणि जे आपल्या घरामध्ये जे वेस्टेज म्हणजे आमच्याकडे नारळाचं झाड असल्यामुळे नारळाचे जे साली काढलेल्या असतात ते सुद्धा ह्याच्यात टाकणार आहे नंतर. आता मी कोळसा टाकलेला आहे थोडा आणि लगेचच आता मी हे करून घेते, चूल पेटवून घेते. तर ही आहे माझ्याकडे एक जाळी आहे ह्याची, आपल्याकडे जे असतात कुठल्याही जाळ्या घेऊ शकतं किंवा स्टँड वगैरे असेल कुठलं, तर ही आहे माझ्याकडे. हे बघा मस्त अशी बघा चूल पेटवली, सुरुवात झाली. आणि त्याच्यावर स्टँड जे ठेवलं आहे मी गॅसचं आपलं आहे त्याचं मी हे स्टँड ठेवलेलं आहे. तर ह्या पद्धतीने आता आपण न फोडणी देता केलं आणि बराच उशीर आपण ते बाहेर चुलीचं सगळं आपलं पेटवेपर्यंत मुरलं गेलेलं आहे. त्याच्यामध्ये कमीत कमी एक 10 मिनटं धरून 10 मिनटं असे ठेवून दिलं होतं. आणि आता हे गॅसवर आता मी डायरेक्ट ठेवलेलं आहे. आता ह्याला सारखं आपण बघायची गरज नाही, पण तुमच्यासाठी मी उघडून दाखवणार आहे कशा पद्धतीने. पण सारखं नाही उघडायचं, फक्त एक 10 ते 15 मिनटंच आपण ठेवायचं आहे आणि लगेचच आपण काढून घेणार आहे. हे बघा, हे तुम्हाला दाखवण्यासाठी मी व्हिडिओ बनवत आहे. ही थोडंसं असं हे बघा, हे नारळाचं पण मी त्याच्यामध्ये जे आपण नारळाची साल काढली होती वरची ते साईडने मी टाकलेलं आहे. मस्त असं पेट धरलेलं आहे. आणि आता जे विंगळ आहे त्याच्यावरच एक बारीक गॅसवर असं बारीक बारीक असं जे हे झालेलं आहे, विंगळ पडलेलं आहे, त्याच्यामध्ये आता हे होऊन देणार आहे मी. आणि मस्त असं स्मोकी होणार आहे, खूप सुंदर होणार आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला बनवायचं आहे. पुन्हा पुढे कसं काय आतमध्ये काय चाललेलं आहे तर भांड्यामध्ये, तर ते तुम्हाला आता मी दाखवते. झाकण थोडंसं आपण उघडून बघूया कसं काय झालेलं आहे ते. तर थोडंसं एक 5 मिनटं होऊन द्यायचं. तर अजून उखळ आता सुरुवात झाली उखळ यायला आणि आता थोडा वेळ थांबूया, म्हणजे आता हे सुरुवात झाली, आता आपण त्या पद्धतीने हे करून घेतलेलं आहे. तुम्ही असं लाल बुंद तो जाळ पूर्ण आपला जाळ गेलेला आहे, फक्त आता लाल बुंद विंगळ जे आहे असं, तर ते बघा, तर त्याच्यावरच हे होऊन जाईल. आणि आता तुम्ही ह्याचा कलरसुद्धा बघू शकता, खूप अप्रतिम छान पद्धतीने हे झालेलं असणार आहे. आता आपण थोडाच वेळ थांबून लगेच झाकण आता उघडून तुम्हाला मी दाखवते की कशा पद्धतीने हे बघा ह्याचा कलर आलेला आहे. आले ना मस्त असं तोंडाला पाणी. हे बघा किती चुलीवरचं अरोमा, तो घरामध्ये जो सुगंध येतोय दरवळतोय, फार सुंदर असं झालेलं आहे हे. तर एकदा नक्की बनवून बघा. Chitra's Food & journeyला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ह्याचा तुम्ही कलरसुद्धा बघू शकता की आपण वारंवार दाखवायचं ओपन करून तुम्हाला की ह्याच्यासाठी की हे उघडून दाखवायचं म्हणजे त्याचा कलर कसा आलेला आहे. तर ह्या पद्धतीने आता हे आपलं झालेलं आहे. तर चला आता आपण सर्विंग करून घेऊया. तर हे बघा कलर बघा तुम्ही, नुसतं कलर बघूनच वरती जे तेलाचं तवंग आहे किती सुंदर अप्रतिम झालेलं आहे. वाफा बघा कशा मस्त असं झालेलं आहे. आणि आपण गॅसवरून उतरवल्यानंतर सुद्धा तुम्ही बघू शकता. हे बघा, त्याचा कलर पण तुम्ही आहे तसंच तुम्ही बघाल आता. मस्त असं आपण डायनिंग टेबलवर आता हे घेतलेलं आहे जेवायला आपण. तर तुम्हाला मी भाताबरोबर खाणार आहे, तर तुम्ही भाकरी चपाती कशाबरोबर खाऊ शकता. हे बघा, अजूनही त्याचं हे चालूच आहे बघा. गॅसवर एवढा उशीर नसतं, पण चुलीवरच्या जेवणाची ही एक रंगत बघायला मजा येते. फार सुंदर वाटतं हे बघायला. आणि त्या चुलीचा स्मोक जो घरामध्ये खूप छान वाटतं. असं वाटतं आपण कुठे पर्यटक ठिकाणी आलेलो आहे की काय गावी आलेलो आहे, आपल्या मूळ गावी असं. तर ह्या पद्धतीने घरात पण असं पूर्वी स्वयंपाक आमची आजी करायची ना, त्यामुळे मला हे चुलीचा सुगंध खूप आवडतो हे. तर हे झालेलं आहे आता आपला स्वयंपाक. आता आपण सर्विंग बाउलमध्ये आता आपण काढून घेतो आहे. म्हणजे एक प्लेटमध्ये आता आपण जेवायला डायरेक्ट बसणार आहे. तर चला सुरुवात करूया आपण. कशा पद्धतीने तुम्हाला मी दाखवते आता. हे बघा, खूप छान असं झालं आहे, घट्ट असं झालेलं आहे आपलं. तुम्ही भाकरीबरोबर तर अप्रतिमच लागेलच, पण राईसबरोबर पण छान लागते. तर आंबेमोहर तर राईसबरोबर किंवा बासमती तुकडा वगैरे ह्याच्याबरोबर पण, पण शक्यतो आंबेमोहरबरोबर खूप छान लागतो किंवा इंद्रायणी तांदळाबरोबर हे असं गरमागरम असं, कारण ते चिकट राईस असतो त्याच्यामुळे चविष्ट होतात असे. तर आता आपण ह्या बाउलमध्ये आता आपण प्लेट आहे, दिसायला बाउल दिसते आपल्याला, पण ही प्लेट आहे. ही आता प्लेट आता त्याच्यामध्ये मी काढून घेते. हे बघा, मस्त असं वाफ बघा किती सुंदर आहे. बघताक्षणी तोंडाला कोळंबीचं गरमागरम कालवण, आहा, खूप सुंदर असं. खूप मोठ्या मोठ्या कोळंब्या आहेत ह्याच्यामध्ये. तर ह्या पद्धतीने आता आपण जेवायला आता आपण बसणार आहे. आणि मी कसं जेवायला घेतलेलं आहे डायनिंग टेबलवर आमच्या, ते तुम्हाला मी दाखवते की काय काय सोबत घेतलेलं आहे. ह्याच्याबरोबर कॉम्बिनेशनला आपण काय खाऊ शकतो, कांदा, टोमॅटो, काकडी, जसं तुम्हाला तुमच्याकडे असेल त्या पद्धतीने बनवू शकता. तर ह्या पद्धतीने झालेलं आहे. तर मी घेतलेलं आहे मस्त असं गरमागरम राईस, कोळंबीचं कालवण आणि एक काकडी आहे, पुन्हा कांदा आहे. तर मस्तपैकी असं जेवायचं. खूप सुंदर अशी दुपारची वेळ झालेली आहे. ह्या पद्धतीने आता आपण बनवलेलं आहे. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच Chitra's Food & Journeyला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
Amazing!